मुळात हा सगळा विषय सुरू झाला आणि तांत्रिकदृष्ट्या जर आपण बघितलं, म्हणजे टेक्निकली जर आपण बघितलं तर तो लहान मुलांचा विषय आहे, बरोबर ना? म्हणजे हा की पहिलीपासून ते ती सक्ती असावी का नसावी, इथून हा मुळात विषय सगळा चालू झाला. आता मुलांना तर काही आपण स्टेजवर फार वेळ बोलू दिलं नाही, थिंक गाणी म्हटली 2-3 मुलांनी, पण बोलू दिलं नाही आपण. पण मुलांच्या वतीनं तुमचा जो अभ्यास आहे त्याबद्दल थोडं सांगा की हे
हे जे मुलांच्या वतीने आहे ना, तर जेव्हा पहिलीपासून मराठी हिंदी ही जेव्हा आत्ता असं जोरदार,
सॉरी, तुमचं थोडंसं स्वतःबद्दल सांगाल की तो अभ्यास तुमचा काय?
हां, मेंदूविषयक अभ्यास आहे माझा, PhD आहे माझी ब्रेन बेस्ड लर्निंगवर, आणि ती मी पहिलीच्या मनपाच्या मुलांच्या बरोबर केलेली आहे. आणि जो काही थिसिस लिहिला मी तो इंग्लिशमध्ये लिहिला, पण त्याची सगळी आता 21 पुस्तकं मेंदू आणि भाषा, माणूस, मुलं या विषयावर जी प्रकाशित आहेत. तर ज्या वेळेला आत्ता हा विषय पहिल्यांदा आला की पहिलीपासनं हिंदी, तर माझं PhDच पहिलीत वर झाल्यामुळे मी हे SCERTमध्ये जेव्हा आमची बैठक चालू होती त्या रेखावार सर आणि शिक्षण आयुक्तांबरोबर, तर तेव्हा हे त्यांना सांगितलं की ज्या वेळेला मूल घरात असतं तेव्हा त्याची घरं भाषा असते, परिसर भाषा असते, त्यानंतर औपचारिक भाषा ही तयार नंतर आपण शिकतो. तर एवढं 3 गोष्टींचं ओझं आपल्याला टाकायचं आहे का? सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपण कितीही भाषा शिकू शकतो लहानपणापासनं. हा पहिलीपासूनपेक्षा सुद्धा आईच्या गर्भात असल्यापासूनचा विषय आहे. कारण इथे एक मला सांगायचं आहे की आपणआईच्या गर्भात असतो, आई जो विचार करते तो किंवा बोलते तो बाळाला सगळ्यात जास्त जवळनं ऐकू येतो, आणि बाकीचे लोक जे बोलतात ते मुलांना थोडं अस्पष्ट ऐकू येत असतं. त्यामुळे मातृभाषा म्हणजे खरं तर जर वेगवेगळे भाषिक मुलं नवरा बायको असतील तरीसुद्धा आईची भाषा 9 महिने ते बाळ ऐकतंय. त्यामुळे मातृभाषेचा संबंध हा तिथपर्यंत खरं तर जोडायला पाहिजे. त्या सरांशी आणि SCERT बरोबर जी काही मीटिंग झाली आमची, कारण त्यांनी असं सांगितलं होतं पत्रकार परिषदेमध्ये की ज्यांचा ज्यांचा पहिलीपासून हिंदीला विरोध आहे तिसरी भाषा म्हणून, त्या प्रत्येकाशी आम्ही बोलू. आणि ती एक दिवसाची पूर्ण मोठी मीटिंग होती, पण आम्ही जे जे काही बोललो ते सगळं त्यांनी लिहून ऐकून घेतलं, चर्चा झाली. तेव्हा मी हाच शब्दप्रयोग बोलले होते की इथे सगळे लोक आहेत पण मुलांच्या वतीने बोलायला कोणी नाही आहे, आणि ती मी आहे की मी तुमच्याशी मुलांवर आत्ता कोणकोणती ओझी आहेत हे मी तुमच्यासमोर बोलायला आली आहे. मुलांचा मेंदू हा 8 वर्षापर्यंत खूप सक्षम असतो.
म्हणजे स्पंजसारखा असतो. असं आहे म्हणून ते किती लादायचं आपण. म्हणजे जर आपण विविध भाषिक आजकाल जोडपी असतात, ते वेगळ्याच प्रदेशात राहत असतात, तिथली परिसर भाषा वेगळी असते. याचा अर्थ की आपण अनेक भाषा शिकू शकत नाही का? तर नाही, आपण अनेक भाषा शिकू शकतो. पण जर सक्ती आणि जबरदस्ती केली तर ही प्रक्रिया जी एरवी खूप नैसर्गिक आहे, खूप सहज आपण अनेक भाषा शिकू शकतो, पण सक्ती आणि जबरदस्ती शिक्षा केली तर ते शिकू शकत नाही. तर उलट असं होतं की अरे बापरे, हे मला बोलायचंच नाही आहे. म्हणजे मला इथे असं एक उदाहरण सांगावंसं वाटतं की काही इंग्लिश मीडियमच्या शाळा आपल्याकडे आहेत की जिथे अशी पाटी लिहिलेली आहे की मराठीतनं किंवा मातृभाषेतनं 3 वेळा तुम्ही बोलू शकता आणि चौथ्या वेळेला बोलले तर पनिशमेंट आहे आणि ती शिक्षा तिथे केली जाते. मग जर असं वातावरण असेल तर त्या शाळेत आपण आपल्या मुलांना पाठवायचं आहे का? हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा ह्यातला इतका महत्त्वाचा आहे की इथे आपण भाषा थांबवत नाही आहोत, इथे आपण विचार थांबवतोय. म्हणजे समजा असा वर्ग चालू आहे <clears throat> आणि मला माझी जी काही आहे मातृभाषा, माझी घरभाषा, माझी परिसर भाषा ही जी काही आहे त्याच्यात मला बोलायला इथे बंदी आहे. असं जर असेल तर त्यावेळेला मी बोलणं थांबवते असं दिसताना दिसत असलं तरी मी विचार थांबवते. मग असं असताना आपल्याला जे अपेक्षित आहे की आपल्या मुलांनी कलाकार व्हावं, तंत्रज्ञ व्हावं, शास्त्रज्ञ व्हावं, जर विचार थांबले तर ते कसं होणार आहे? त्यामुळे मुलांच्या मेंदूवर ऑलरेडी खूप साऱ्या ओझी आहेत या सध्याच्या प्रकारामध्ये एकूणात, की हे पण माझ्या मुलाला यायला पाहिजे, ते पण यायला पाहिजे, हे पण यायला पाहिजे. आईबाबांना वेळ नाही आहे, आईबाबा किती वेळ देऊ शकतात हे माहिती नाही आहे. ते जेव्हा वेळ देतील तेव्हा त्यांच्यात संवाद होणार आहे का फक्त उपदेश होणार आहे का फक्त भांडणं होणार आहेत हे पण माहिती नाही आहे. आणि असं असताना आपण काय काय त्यांच्या न्यूरॉन्स कनेक्शनवर म्हणजे ज्या वेळेला एखादा अनुभव येतो आपल्याला किंवा आपल्या मुलांना, तर त्यावेळेला आपल्या मेंदूमध्ये एक महत्त्वाची घटना घडते, ती म्हणजे मेंदूतले जे न्यूरॉन्स असतात ते एकमेकांना कनेक्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे कोणताही म्हणजे आत्ता इथे येऊन बोलण्याचा अनुभव हा जर मी पहिल्यांदा घेत असेल तर माझ्याही मेंदूमध्ये आत्ता न्यूरॉन कनेक्शन होतंय.
आणि आपल्या प्रत्येकाच्या होतंय. सकाळपासून ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत अशा अनेक न्यूरॉन कनेक्शन घेऊन समृद्ध होऊन आपण इथनं बाहेर पडणार आहोत. मग जर एक छोटं मूल आपल्या शाळेमध्ये जातं तेव्हा ते किती प्रकारचे न्यूरॉन कनेक्शन होतात. पण हे आपण जसं म्हणतो की शाळा ह्या आनंददायी असाव्यात, शिक्षण आनंददायी असावं, तिथे जर सक्ती, जबरदस्ती, शिक्षा किंवा एकमेकांना हा मराठी बोलतो म्हणून हा नको किंवा हा अमुक एक भाषा बोलतो म्हणून हा नको, असं जर केलं तर त्या मुलांचं ते ओझं वाढणार आहे, ते कमी नाहीच होणार आहे. म्हणून हा मुद्दा, हा मराठी कारण हा शब्द खूप चांगला आहे, कारण तो राजकारणाशी जोडलेला आहे. हा ज्या माणसाला साधं कळतं की निगेटिव्ह केमिकल्स जे आपल्या ब्रेनमध्ये तयार झाले तर आपण शिकू शकत नाही चांगल्या पद्धतीने. शिक्षण हे आनंददायीच हवं हे ज्याला कळतं तो माणूस असं काहीही थोपवणारच नाही. साधारण कोणताही माणूस म्हणेल की मराठी आहे, इंग्लिश आपण ज्ञानभाषा म्हणून स्वीकारली आहे, पण ती पण खरं रिव्हर्स करण्याची गरज आहे असं अनिल गोरे काका खूप वर्ष करतायत. ते करत असताना आणि एका भाषेचं जर आपण न्यूरॉन कनेक्शन वरचं ओझं त्याच्यावर टाकलं तर ती जी प्रक्रिया जी सहज होते, नॅचरल होते घरामध्ये. आता सरांनी जसं सांगितलं, मी पण गणेशपेठेमध्ये लहानाची मोठी झाली आहे, त्यामुळे मला गुरुद्वारा आणि सगळा गुरु नानक हायस्कूलच्या शेजारची बिल्डिंग आमची आहे, त्यामुळे आमच्या आसपास सगळ्याच भाषा होत्या, त्यामुळे आम्ही नैसर्गिकपणे अनेक भाषा शिकलो. पण ही जर सक्ती केली असती तर शिकले असते का नाही माहिती नाही.
धन्यवाद Shruti Panse, thank you very much.